भोकरदन तहसील कार्यालयासमोर जेलभरो आंदोलन करत शेतकरी प्रश्नावरून मोठा संताप पाहायला मिळाला. सरपंच मंगेश साबळे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी पुत्रांनी जेलभरो आंदोलन करत प्रशासनाला थेट इशारा दिला आहे. या आंदोलनात विकास जाधव, नारायण लोखंडे, रयत क्रांती शेतकरी संघटना मराठवाडा अध्यक्ष गजानन पाटील कावरखे, साईनाथ बेडके, नारायण साबळे, आकाश पाडळे, प्रदीप जाधव यांच्यासह मंगेश साबळे युवा मंचाचे अनेक तरुण कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार रामेश्वर दरेकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. हाताला दोर, गळ्यात फलक लावून आंदोलकांनी शेतकऱ्यांसाठी आवाज उठवणं गुन्हा असेल तर आम्हाला अटक करा, सिंचन विहीर मागणं गुन्हा असेल तर फाशी द्या, अशा आक्रमक घोषणा दिल्या. चोख पोलीस बंदोबस्तात पार पडलेल्या या आंदोलनामुळे प्रशासन नरमले असून पुढील आंदोलन थेट कलेक्टर कार्यालय आणि मंत्रालयापर्यंत नेण्याचा इशारा सरपंच मंगेश साबळे यांनी दिला आहे.
आज आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर हेच आंदोलन आम्ही मित्तल कलेक्टर आहे त्यांच्या कॅबिनमध्ये करणार आहोत आणि त्यांनी जरी देखील ऐकलं नाही तर हेच आंदोलन पूर्ण महाराष्ट्राचा वनवा घेऊन आम्ही मंत्रालयात घुसणार आहोत, मंत्रालयात हे आंदोलन करणार आहोत.
तुम्ही
आणि आज या ठिकाणी सर्व शेतकरी बांधव आले, हे बघितलं पाहिजे इथल्या खासदारांनी, इथल्या माजी खासदारांनी, इथल्या आमदारांनी. हा शेतकऱ्यांचा उद्रेक आहे, हे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे आणि एक ना दिव एक दिवस या प्रश्नाचे उत्तर आपल्याला सर्वांना द्यावं लागणार आहे. आपण पळू शकत नाही, आपण जबाबदार आहात. आपण त्या खुर्चीवर बसलेले आहात आणि ती खुर्ची तुमची घरची खुर्ची नाही, ती खुर्ची तुमची वैयक्तिक खुर्ची नाही, ती या लोकशाहीची एक प्रशासनाचा भाग म्हणून ती खुर्ची आहे. इथं होणाऱ्या प्रत्येक आंदोलनाला, इथं होणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या संकटाला, इथं होणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याच्या अन्यायाला आपण जबाबदेही आहोत आणि आपल्याला याच्यावर उत्तरं द्यावे लागतील.
बरं, अ, आंदोलन होऊन तीन दिवस झाले, तीन दिवसानंतर गुन्हे दाखल झाले, नेमकं हे गुन्हा कोणाच्या सांगण्यावर झाला?
प्र- प्रशासनानं आम्हाला सांगितलं की वरतून दबाव आहे, कलेक्टर मॅडमचा फोन आहे. आता कलेक्टर मॅडमला कोणाचा फोन गेलाय आम्हाला माहित नाही, किंवा ते गुन्हे दाखल झाल्यानं आम्ही संतप्त झालोय असंही त्यातलं काही नाही. पण माझ्याबरोबर आपण सर्व महाराष्ट्रांनी बघितलं, डफडी वाजवत या ठिकाणी मी आलो, पण माझ्याबरोबर बारा तेरा विनाकारण शेतकऱ्याच्या गरीब कष्टकऱ्याच्या पोरांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आले. ही लोकशाहीची धांदली आहे, हा लोकशाहीचा अन्याय आहे आणि लोकशाही पायकाले पायदळी तुडवण्याचं काम यांनी सुरू केलेलं आहे. आणि जर लोकप्रतिनिधीचा ऐकून प्रशासन गुन्हे दाखल करत असेल तर आम्हाला फाशी द्या हा स्लोगन घेऊन, हे उद्देश घेऊन या ठिकाणी आज आम्ही आलो होतो. मात्र पोलीस प्रशासनाने आम्हाला अडवलं, आमचं निवेदन तहसीलदारांनी घेतलं आणि जर का आमच्या मागण्या पुढच्या आठ दिवसात मान्य झाल्या नाही तर हेच आंदोलन आम्ही पुन्हा एकदा कलेक्टर ऑफिसला मित्तल यांच्या कार्यालयात करू.
बरं, नेमकं आंदोलन दडपण्यासाठी गुन्हे दाखल केले का अ, काय?
त्यांचं स्वतःचं कर्तृत्व लपवण्यासाठी हे गुन्हे आहेत. आता आम्ही उपोषण केलं, आम्ही आंदोलन केलं, मग त्याच्यावर उत्तर काय, आम्ही काम काय केलं ते काम दाखवता येईना, सरकारी निधी देता येईना, शेतकऱ्याला न्याय देता येईना, म्हणून आमच्या दालनात येऊन आंदोलन केलं म्हणून गुन्हे दाखल केले. पहिली गोष्ट त्यांचं कर्तृत्व लपवलं, दुसरी गोष्ट होणारा उद्रेक कसा थांबवायचा. एक जण डफडं घेऊन आला तर त्याच्याबरोबर पंधरा जणांवर गुन्हे दाखल करायचे, जेणेकरून पुन्हा शेतकरी आवाज उचलणार नाही, हा त्याच्या मागचा हेतू आहे. पण जेवढा दाबाल तुम्ही तेवढा जोरात बाहेर येईल, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे आणि हा संदेश आजच्या आंदोलनातून तुम्ही सर्वांनी घ्याल हीच एक अपेक्षा.
ओके.
चला, धन्यवाद.